नमस्कार, मी आज आपल्यासमोर विठ्ठलाचे भजन सादर करीत आहे. भजन आवडल्यास लाईक, शेअर आणि असेच नवनवीन भजन ऐकण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर माझ्या JYOTI DEWHARI BHAKTIGEET या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चालली दिंडी पंढरीला, पंढरीला हो पंढरीला, आषाढी एकादशीला चला हो जाऊ पंढरीला. चालली दिंडी पंढरीला, पंढरीला हो पंढरीला, आषाढी एकादशीला चला हो जाऊ पंढरीला. नाम घेता चला आता पंढरीची वाट, विठ्ठल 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 नाम घेता चला आता पंढरीची वाट. डोळ्याने पहावा चंद्रभागेचा तो घाट, पंढरीची वाट. नाम घेता चला आता पंढरीची वाट, विठ्ठल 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 नाम घेता चला आता पंढरीची वाट. चालली दिंडी पंढरीला, पंढरीला हो पंढरीला, आषाढी एकादशीला चला हो जाऊ पंढरीला. चालली दिंडी पंढरीला, पंढरीला हो पंढरीला, आषाढी एकादशीला चला हो जाऊ पंढरीला. ऋतुदर्शना सारी जाऊया, रूप डोळा भरून पाहूया, दंग होऊन भजने रंगूया, दंग होऊन भजने रंगूया, भक्तिभावाने त्याला अडवूया, भक्तिभावाने त्याला अडवूया. यात्रेसाठी भाविक येती, गर्दी होती दाट, पंढरीची वाट. नाम घेता चला आता पंढरीची वाट, विठ्ठल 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 नाम घेता चला आता पंढरीची वाट. चालली दिंडी पंढरीला, पंढरीला हो पंढरीला, आषाढी एकादशीला चला हो जाऊ पंढरीला. चालली दिंडी पंढरीला, पंढरीला हो पंढरीला, आषाढी एकादशीला चला हो जाऊ पंढरीला. पुंडलिक भक्त होऊनी गेला, आई वडिलांच्या सेवेतच रमला. पुंडलिक भक्त होऊनी गेला, आई वडिलांच्या सेवेतच रमला. देवस्वर्गीचा भुवरी आणला, देवस्वर्गीचा भुवरी आणला, कटिकर ठेवूनी उभा राहिला, कटिकर ठेवूनी उभा राहिला.
स्पर्श होता चरणाचा धन्य झाली रीत पंढरीची वाट. नाम घेता चला आता पंढरीची वाट. विठ्ठल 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 नाम घेता चला आता पंढरीची वाट. चालली दिंडी पंढरीला, पंढरीला हो पंढरीला. आषाढी एकादशीला चला हो जाऊ पंढरीला. चालली दिंडी पंढरीला, पंढरीला हो पंढरीला. आषाढी एकादशीला चला हो जाऊ पंढरीला. अशी ही पुण्यभूमी संतांची, तुक्या चोखो नाम देवाची. अशी ही पुण्यभूमी संतांची, तुका चोक्या नाम देवाची. ओव्या गाणाऱ्या त्या जनायेचे, ओव्या गाणाऱ्या त्या जनायेचे, थोरवी आहे कानुपात्राची. अखंड नामाचा चाले गजर फाट, अखंड नामाचा चाले गजर फाट, पंढरीची वाट. नाम घेता चला आता पंढरीची वाट. विठ्ठल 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 नाम घेता चला आता पंढरीची वाट. चालली दिंडी पंढरीला, पंढरीला हो पंढरीला. आषाढी एकादशीला चला हो जाऊ पंढरीला. नाम घेता चला आता पंढरीची वाट. विठ्ठल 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 नाम घेता चला आता पंढरीची वाट. डोळ्याने पहावा चंद्रभागेचा तो घाट, पंढरीची वाट. नाम घेता चला आता पंढरीची वाट. चालली दिंडी पंढरीला, पंढरीला हो पंढरीला. आषाढी एकादशीला चला हो जाऊ पंढरीला. चालली दिंडी पंढरीला, पंढरीला हो पंढरीला. आषाढी एकादशीला चला हो जाऊ पंढरीला. धन्यवाद.